राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात असलेल्या लाल पऱ्यांना टक्कर देणारी shivshahi bus सेवा ही वातानुकूलित प्रवासामुळे प्रवाशांच्या गळ्यातलं ताईत झाली होती. अगदी या शिवशाही बसेसची सुरुवात झाल्यापासूनच त्यांची प्रसिद्धी ही सर्वसामान्यांमध्ये प्रचंड पसरली होती. मात्र मागील काही काळात सातत्याने शिवशाही बसबाबत येणाऱ्या तक्रारींचाच वेग हा वाढत चालल्याचं दिसतोय. वातानुकूलित यंत्रणांमध्ये सीटमध्ये शिवशाही बसेसची झालेली पडझड, ड्युटीवर असलेल्या चालकांचं गैरवर्तन, अनेक ठिकाणी नादुरुस्त पडलेल्या बसेस आणि या सगळ्यावरती भर म्हणून मागील काही दिवसांपूर्वी झालेलं पुण्याचं बलात्कार प्रकरण, गोंदियामधील शिवशाही बसचा अपघात आणि यावरही मराठी अभिनेता ऋतुराज फडके याने सोशल मीडियावर शिवशाही बसबाबत केलेली तक्रार, या सगळ्या प्रकरणांमुळे कधी काळी चर्चेत असलेली ही shivshahi bus आता येत्या काळात बंद पडू शकते अशी चर्चा रंगतीये. अशी चर्चा होण्यामागे नेमकं कारण काय? shivshahi bus खरोखरच बंद होणार का? आणि मुळात shivshahi bus बंद करण्याबाबत एस टी महामंडळाची काय प्रतिक्रिया आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. सगळ्यात पहिले आपण बघूया या शिवशाही बसेसची सुरुवात नेमकी कशी झाली. खरं तर राज्य परिवहन मंडळाच्या ताफ्यात असलेल्या लाल परीसारख्या गाड्या ह्या खरं तर सर्वसामान्य नागरिकांसाठी जीवनवाहिनी म्हणून काम करत होत्या. मात्र त्याच वेळेला कुठेतरी आपल्यालाही आरामदायी, अगदी वातानुकूलित यंत्रणा असलेल्या बसमधून प्रवास करता यावा अशी इच्छा सर्वसामान्यांच्या मनात होतीच. ही इच्छा पूर्ण केली शिवशाही बसेसने. शिवशाही बसमधून अगदी आरामदायी आणि किफायतशीर किमतीमध्ये प्रवास करणं शक्य झालं आणि यामुळे अगदी कमी वेळामध्ये शिवशाही बसेसने प्रवाशांच्या मनामध्ये आपली हक्काची जागा निर्माण केली. तत्कालीन परिवहन मंत्री आणि अर्थात एस टी महामंडळाचे अध्यक्ष दिवाकर रावते यांच्या संकल्पनेतून शिवशाही बसची सुरुवात झाली होती. मुंबई रत्नागिरी मार्गावरती दहा जून दोन हजार सतराला सगळ्यात पहिली शिवशाही धावली आणि त्यानंतर राज्यभरातील पंच्याहत्तर मार्गांवरती शिवशाही बसेसचं कामकाज हे सुरू झालं. सुरुवातीला एस टी महामंडळातर्फे हे कामकाज पाहिलं जात होतं. त्यानंतर सात कंत्राटदारांची नेमणूक करण्यात आली. हे निवडलेले कंत्राटदार आणि एस टी महामंडळ असं मिळून शिवशाही बसेसचा कार्यभार पेलत होते. सुरुवातीपासूनच या बसेसमध्ये शयनयान आणि आसन व्यवस्था असलेली बस होती, ज्यामध्ये वातानुकूलित यंत्रणा सुद्धा अद्ययावत करण्यात आलेल्या होत्या. यामुळे shivshahi bus ही प्रवाशांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय ठरली होती. मात्र मागील दोन वर्षांमध्ये जे बदल सातत्याने झाले त्यामुळे आता प्रवासी या शिवशाही बसेसना पुरते वैतागलेत असं म्हणता येईल. मागील दोन वर्षात सगळ्यात मोठा बदल जो झाला तो म्हणजे शिवशाहीची शयनयान म्हणजे स्लीपिंग कोचेस असलेली जी बस सेवा आहे ती बंद करण्यात आली आणि त्याऐवजी केवळ आसन व्यवस्था असलेल्या बसेस या चालवण्यात आल्या. अर्थात या बसेसमध्ये सुद्धा वातानुकूलित यंत्रणा होती, पण काळाच्या ओघामध्ये या वातानुकूलित यंत्रणांची सुद्धा पडझड होऊ लागली. याविषयीच Loksattaचे प्रतिनिधी कुलदीप घायवट यांनी घेतलेला आढावा जर आपण पाहिला तर त्यांनी सुद्धा असं नमूद केलंय की मागील काही वर्षांमध्ये म्हणजे विशेषतः मागील दोन वर्षांमध्ये ठिकठिकाणी विविध आगारांमध्ये शिवशाहीच्या नादुरुस्त असलेल्या बसेस आढळून आल्यात. याविषयी जेव्हा एस टी महामंडळाला विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सुद्धा असं सांगितलं की वातानुकूलित यंत्रणा असल्यामुळे इंजिनियर्सवरती shivshahi bus दुरुस्ती करताना एक वेगळ्या पद्धतीचा तणाव येतो, परिणामी अधिक वेळ अधिक खर्च हा शिवशाहीच्या दुरुस्तीला लागतो. याचमुळे हे सगळं असतानाच प्रवाशांनी सुद्धा अनेक तक्रारी शिवशाही बसेसच्या प्रवासाबद्दल केलेल्या आहेत. जसं की अनेक ठिकाणी शिवशाहीच्या बसेसमध्ये वातानुकूलित यंत्रणा कामच करत नाही किंवा सीटची कव्हर्सच फाटलेली असतात, पडदेच मळलेले असतात. अशा सगळ्या तक्रारी, एकूण खर्च आणि एकूण त्यावरती लागणारा वेळ हे सगळं पाहता शिवशाही बसेस या खरं तर एस टी महामंडळासाठी पांढरा हत्ती म्हणून काम करतायत असंच म्हणावं लागेल. हे सगळं घडत असल्यामुळे येत्या काळात शिवशाहीचं स्वरूप बदलून त्या एसी ऐवजी अगदी हिरकणी म्हणजे ज्या साध्या बसेस आहेत त्यामध्ये रूपांतरित केल्या जाव्या असा विचार सुद्धा एस टी महामंडळाचा आहे. आत्तापासूनच शिवशाही बसेसचं स्वरूप बदलायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. सध्या शिवशाही बसेसच्या रंगसंगतीमध्ये बदल केला जातोय. मात्र येत्या काळात जो मुख्य मुद्दा होता म्हणजे ज्या एसी बसची म्हणून सुविधा शिवशाहीने सर्वसामान्यांना दिली होती ती बंद होण्याची सुद्धा शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. या सगळ्या तक्रारींमध्ये दोन मुद्दे हे अत्यंत महत्त्वाचे ठरले. ते म्हणजे काहीच दिवसांपूर्वी पुण्यामध्ये स्वारगेट आगारामध्ये बंद पडलेल्या शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीचा बलात्कार झाला होता. हेच प्रकरण खऱ्या अर्थाने अनेकांचं लक्ष वेधून घेणारं ठरलं. यातूनच बंद पडलेल्या शिवशाही बसेसबाबत लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ लागले. दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यातील भंडारा आगारामध्ये काही दिवसांपूर्वी शिवशाही बसने पेट घेतला होता, ज्यामध्ये अकरा जणांना आपला जीव गमवावा लागला होता. या सगळ्या प्रकरणांमुळे अर्थातच shivshahi bus या बंद होऊ शकतात का किंवा शिवशाहीला वेगळा पर्याय एस टी महामंडळ शोधू शकतं का अशी चर्चा रंगत होती. यावरच मी मगाशी म्हटलं तसं मराठी अभिनेता ऋतुराज फडके यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून शिवशाही बसच्या प्रवासामध्ये आलेल्या वाईट अनुभवाचं वर्णन केलं होतं. त्याने सांगितल्याप्रमाणे जेव्हा ते शिवशाही बसमधनं प्रवास करत होते त्यावेळेला एकतर कडक ऊन असताना वातानुकूलित यंत्रणा म्हणजे एसी काम करत नव्हता. अक्षरशः कडक उन्हाच्या झळा, वाफा या बसमध्ये येत होत्या. अर्थातच सगळे प्रवासी त्याला वैतागलेले होते. आणि हे सगळं घडत असतानाच पनवेल जवळ जेव्हा बस थांबा म्हणून ती बस थांबली त्यानंतर ती बस चालूच झाली नाही. परिणामी सगळ्या प्रवाशांना खाजगी वाहनांच्या मदतीने किंवा कुठे टॅक्सी किंवा ऑटो असं बुक करून मग पुढचा प्रवास पूर्ण करावा लागला. हे सगळं घडत असताना जेव्हा ऋतुराज फडकेने सोशल मीडियावरती ही पोस्ट केली त्यानंतर असाच काहीसा अनुभव आपल्यालाही आलाय असं म्हणत अनेक प्रवाशांनी या पोस्टला शेअर केलं आणि हा मुद्दा अधिकाधिक पेटू लागला. हे सगळं घडत असताना आता एस टी महामंडळाची यावरची काय प्रतिक्रिया आहे ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं.
आमचे प्रतिनिधी कुलदीप घायवाट यांनी आपल्या लेखामध्ये नमूद केल्याप्रमाणे एस टी महामंडळाने या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिलेला आहे. सध्या एस टीच्या ताफ्यामध्ये सातशे ब्याण्णव shivshahi bus उपलब्ध आहेत. यामध्ये तांत्रिक दोष नाही, त्यामुळे shivshahi bus बंद करण्याबाबत एस टी महामंडळाचा कुठलाही विचार नाही, अशी माहिती एस टी महामंडळाने दिलेली आहे. आपणही कधी शिवशाहीने प्रवास केलाय का? आपला प्रवासाचा अनुभव कसा होता? शिवशाही बसबाबत येणाऱ्या या तक्रारी कधी आपण अनुभवल्या आहेत का? यावरती आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.